चला शंकर दामले इकडं बघा. विशाल उपमुख्य कार्यकारी अधिकारी इकडं बघा. आहे का? चला या सगळे. तर यावं का? महिला वर्ग सगळे इकडे या, इकडे या. सगळे इकडे या बाजूला आणि शांतपणे येऊन इकडे उभं राहायचं साहेबांच्या पुढे.
कोणी गोंधळ करू नका.
या सगळे,
या पटापटा आतमध्ये.
या सगळे म्हाताऱ्यांना बसू द्या गं. आता तू उभा राहा. तू बस, तू बस, अवघडलीस तू बस.
हा दारात पण थांबले चालेल, थांबा इथे.
हे चल इकडे या, चल इकडे. त्या आजीला बसू दे, वयस्कर त्यांना बसू द्या. विषय असा आहे, माधवीताई कदम नगराध्यक्ष होत्या ना.
रेट करून
ए शांत सगळे या आत या, सगळे सगळे आत या.
शांततेत राहा, शांततेत राहा. बस बस, थांबा. हा, थांबा थांबा तिथं.
खुर्चीवर बसा, बाकीचे उभे राहू नका तिथं. खुर्चीला जागा असेल तर बसून घ्या. माधवी कदमताई नगराध्यक्ष होत्या आता. मला वाटतं एक दोन अडीच वर्ष झाले असतील ना, नाही का? अडीच तीन वर्ष झाले असतील शंकर, बरोबर ना?
हा हा बरोबर.
त्यावेळेला नगराध्यक्ष मॅडमला भेटलो. आपल्या आरोग्य विभागाचे सुद्धा तिथं कर्मचारी अधिकारी बोलवून घेतले होते. तिथं ही सगळे आदिवासी लोक आहेत.
बर.
आणि आपलं जे सब रजिस्टर रजिस्टर ऑफिस आहे गोडोलीचं, गोडोलीचं सब रजिस्टर ऑफिस साईबाबा मंदिराच्या पलीकडच्या बाजूला खदानीच्या वरच्या बाजूला सब रजिस्टर ऑफिस आहे.
गोडोलीमध्ये. गोडोलीचा.
तिथं जवळजवळ ही लोक साठ ते सत्तर वर्षापासून राहत आहेत. काही सामाजिक बांधिलकी जोपासून नियम आणि अटीला थोडी बगल देऊन थोडीफार त्यांना लाईटची व्यवस्था झाली आहे, थोडीफार नळ कनेक्शनची व्यवस्था झाली आहे. पण सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता शौचालयाचा, हा अडीच वर्षापूर्वी नगराध्यक्ष माधवीताई कदम जवळ मांडला होता. त्यांच्यापाशी मांडण्याचा हेतू हाच होता की पुरुष मंडळी तर भली कुठं बी शौचालयाला जातील, पण ह्या महिला वर्ग आहेत ह्यांनी नेमकं शौचालयाला कुठं जायचं? अगदी शौचालय दोन प्रकार, संडासला जाणं किंवा लघवीला जाणं. ह्या महिलांनी कुठे नेमकं जायचं? ही सगळी विदारक परिस्थिती माधवी कदम ताईंच्या लक्षात आणून दिली होती. आमच्या अपेक्षा होती की त्या नगराध्यक्ष आहेत, महिला आहेत, महिलांची कळकळ त्यांना कळत. कारण म्हणतात ना की महिलांच्या वेदना हे महिलेला जास्त कळतात, म्हणून आम्ही त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. पण आज खेदानं सांगायचं वाटतं की माधवी कदमताई ह्या भावना शून्य निघाल्या. त्यांना महिलांच्या प्रती सुद्धा कसलीही संवेदना शिल्लक राहिली नव्हती. त्यावेळेला आम्हाला शब्द दिला की आम्ही ते सगळं तिथं शौचालयाची व्यवस्था करतोय म्हणून, पण या क्षणापर्यंत या लोकांची शौचालयाची व्यवस्था नाही. साहेब, दुःखाची बाब आणि निंदनीय बाब अशी आहे, साईबाबा मंदिरपाशी सब रजिस्टर ऑफिसच्या पाठीमागे हे लोक राहतात. त्या महिलांना लघवीला कुठे यावं लागतं? मुंबई नाक्यावरती यावं लागतंय साहेब.
करून आम्हाला यावं लागतं.
ह्यांना लघवीला यायला रिक्षा करून यावं लागतंय, ह्यांना संडासला यायचं तर रिक्षा करून यावं लागतंय. म्हणजे अर्धा किलोमीटर ह्या महिलांनी फक्त लघवीलासाठी जायचं अर्धा किलोमीटर. आता पावसाळा आहे, सगळी दलदल आहे, घाणीचं साम्राज्य आहे, गटर आहे, मच्छर आहे, डास आहे. ही माणसं आहेत का नाही? उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात माझी लाडकी बहीण योजना. त्या अजितदादांना प्रश्न विचारायचा आहे आम्हाला, दादा ह्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत का नाही, का सावत्र बहिणी येतात त्या तरी एकदा घोषित करा. का ह्यांना तुम्ही बहिणीच मानत नाही, आदिवासी आहेत म्हणून, ते तरी एकदा घोषित करा. जर तुम्ही नगरपालिका प्रशासन याची दखल घेणार नसाल तर नावेला जर उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला भेटी जावं लागेल ना, नाही का? बरं, त्यावेळची माधवी कदम ताईंना मला वाटतं उपनगराध्यक्ष शेंडगे होते का?
शे- शेंडगे साहेब.
शेंडगे साहेबांना दिलेल्या पत्राची पोच सुद्धा आमच्याकडे आहे. अडीच तीन वर्षामध्ये शौचालयाची एक युनिट बांधता आलेली नाही तिथं, की पुरुषांसाठी एक आणि महिलांसाठी एक. चला, जागा ती सरकारी आहे, ह्यांच्या काय नावावरती सातबारा आपण करणार आहे का? बरं, एखादं युनिट बांधलं मग त्यांच्या नावावर होणार आहे का? आरोग्याचा प्रश्न निकाल निघाल ही भावना होती, मात्र नगरपालिकेचा आक्षेप दुर्लक्ष आहे. आणि विशेष बाब म्हणजे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी आहे साहेब, आपण उपमुख्याधिकारी आहात, आपल्याशी माझा नंतर परिचय, म्हणजे मी पहिल्यांदाच आपल्याला त्रास देतोय, पण मुख्याधिकारी अभिजित बापट माझ्या माहितीप्रमाणे, विशाल बरोबर ना, आमच्या आरपीआयच्या नजरेतनं ती व्यक्ती कर्तव्य कठोर आहे, कर्तव्य दक्ष आहे. म्हणजे माझा अनुभव, मी एखादं काम सांगितलंय, मी काय माझं घरचं काम सांगत नाही, समाज हिताचीच काम सांगतोय मी बापट साहेबांना, पण बापट साहेब तात्काळ विषय मार्गी लावतात. या लोकांचा विषय आतापर्यंत मार्गी का लागला गेला नाही?
हॅलो, हां, तुम्ही बाहेर आहे? मुंबईला आलाय. बरं बा.
काही पक्क बांधून देता येत नसेल ना, त्याच्या आपलं फिरतं शौचालय असतं, ते जरी एखादं युनिट तिथं उभं केलं तरी चालेल ना, बरोबर साहेब? आमचा हेतू काय, आमची अडचण सुटली पाहिजे, ते पक्कच बांधलं पाहिजे असे आमचे हट्ट एखादा अजिबात. फिरतं शौचालय असतं एखादं, ते काय फायबर्स वगैरे भेटतं ना, ते तरी दोन युनिट तिथं बसवली. हो, इलेक्शन लक्ष सोय केली होती मत मतपत्रिका मोजणीच्या टायमाला, तसं एखादी दोन युनिट तिथं ठेवा बाबा, एक युनिट दोन युनिट महिलांसाठी आणि एक युनिट पुरुषांसाठी. पुरुष रस्त्याच्या कडेला कुठे बी लघवीला उभा राहतोय. ह्यांचं काय तरणे ताटे पुरी बाळी, लहान लहान लेकरं येते, वयस्कर आजी येतात, आपल्या आईच्या आजीच्या वयाचे येतात, ह्यांना जर शौचालयासाठी साताऱ्यासारख्या ठिकाणी जर अर्धा किलोमीटर रिक्षाने यावं लागत असेल, एकतर हातातोंडाशी घालता घालता त्यांचा जीव काय राहील.
आणि आता कुठं जाते, आता ते बांधकाम गेले का नाही तर जागा नाही, तर पवई नाक्याला जाते तर तीस तीस रुपये देऊन जातात संडासला ला तिकडे बाथरूमला
हा,
म्हणजे येणं जाणं एका एका महिलाच्या तीस रुपये घेतो रिक्षा,
तिकडे आहे ना येताना पवई नाक्याला
एका महिलेची
तीस रुपये आणि तीन चार ते- तीन चार तीन चार झालेला तिथं पाठवायला
तीन चार महिलांनी रिक्षा करायची,
तीन चार हो
रिक्षा करायची आणि यायचं.
संडास लघवीला जायचं
हो
हा, परत माघारी.
आणि परत माघारी यायचं. विदारक चित्र आहे.
कसं करायचं आपल्या
महिलांना जर संडास लघवीला तीस तीस रुपयाची रिक्षा करून जर जावं लागत असेल,
आता आमचे जान जवान पोरी आहे, रिक्षा करून जाते ती.
कोणी कोणी जाते.
जान जवान पोरी आहे सगळं.
स्वच्छ भारत अभियान कागदावर नको साहेब, आमची विनंती आहे.
आमच्या पोरी बाळा जाते भडकिंग.
आणि बापट साहेब जर इथं मुख्याधिकारी नसते, त्यांच्या कामाची पद्धत जर मला माहित नसते तर साहेब एवढा दंगा केला असता इथे मी आंदोलनाच्या माध्यमातून. पण अधिकारी कर्तव्य कठोर आहे, बापट साहेब खरोखर कर्तव्य कठोर आहेत. तुम्ही लोक लगेच काम घेता, ऍक्शन घेता, म्हणून तुमच्यापाशी मागणी घेऊन आलोया. बरं, मागतो आम्ही कोणाला? ज्या झाडाला आंबे येतील त्याला दगडी मारू ना, वांजुट्या झाडाला कशाला दगडी मारत बसू आम्ही?
नाही नाही, बरोबर.
तुम्ही लोक काम करता म्हणून तुम्हाला त्रास देतोय. दोन दिवसामध्ये कशी व्यवस्था करता ती बघा. आज तारीख दे रे, सहा
येत आहेत का? हां. नगर अध्यक्ष बोलताय का जरा?
सहा तारीख ना?
नगर अभियंता आमचे चित्रे साहेब आहेत, मुंबईला आहेत आता.
छिद्रे साहेब, त्या महिलांना सुद्धा कधीतरी आमची लाडकी बहीण म्हणा शौचालयाची व्यवस्था करा त्या लोकांची.
हरी खुर्ची आण.
हॅलो हॅलो,
खुर्ची देऊ का साहेब?
ते सब रजिस्टर ऑफिसच्या पाठीमाग जे आदिवासी लोक राहतात, त्याच्यानंतर काही गोसावी लोक आहेत. उन्हाळ्यावरती ठीक होतं, पण आता शौचालयासाठी त्या लोकांना, महिलांना, तरण्या तरण्या मुलींना साईबाबा मंदिराच्या पलीकडच्या सब रजिस्टर ऑफिस पासून पोळ नाक्यापर्यंत तीस रुपये खर्च करून यावं लागते साहेब.
सब रजिस्टर ऑफिस
जागा असो नसो, तुम्ही ते फायबरचं शौचालय असतं ना आपलं.
तिथून गोडोलीच आहे की शौचालय
चित्रे साहेब, चित्रे साहेब, मी असं म्हणणार नाही की तुम्ही लगेच तिथं आता सिमेंट कॉन्क्रीटचं शौचालय बांधा, ही माझी अपेक्षा नाही.
नाक्यावर कशाला?
मूळ प्रश्न काय की यांची अडचण दूर झाली पाहिजे, ती पावसाळ्यात दूर झाली पाहिजे. समजा जर रोगराई पसरली, साथीचे रोग आले, समजा दोन चार पोरे याच्यात दगावली, यांच्यामुळे सातारा शहरामध्ये आणखी काही रोगराई पसरली, तर तुम्ही लोक जे कष्ट घेताय या सगळ्यावरती पाणी फिरलं जाईल. तर माझी विनंती आपल्याला, आता मुख्याधिकारी साहेब काहीतरी मुंबईला मला कळलं, उपमुख्याधिकारी साहेबांशी बोललो मी इथं, तुम्ही फायबरची जी असतात ना ते किमान तीन भांडी तिथं बसवा, दोन महिलांसाठी आणि एक पुरुषांसाठी बसवा साहेब. आणि ही ही कारवाई तुम्हाला कशातनं बसवायची कशातनं नाही मला माहित नाही, ही तुम्हाला कारवाई एवढ्या दोन दिवसामध्ये करायची, नाही तर नऊ तारखेला ऑगस्ट क्रांती दिनाला आदिवासी दिवस आहे, सगळ्यांना मी नगरपालिकेमध्ये येऊन इथे यांचा मुक्काम करायला लावीन, सगळ्यांचा संसार प्रपंच इथं आणीन आणि इथं झेंडा राहायला लावीन मी सगळ्यांना. हा, काय काय काहीतरी पर्याय व्यवस्था करा. त्या आया बहिणी आता अजितदादा पवार आमच्या म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, त्या काय सावत्र बहिणी आहेत का? आपण आपल्या बी बहिणी आहेत ना. माझी विनंती आहे नऊ ऑगस्टच्या अगोदर मला रिझल्ट पाहिजे. आणि मुख्याधिकारी अभिजित बापट साहेब कर्तव्य दक्ष आहेत, उपमुख्याधिकारी सुद्धा कर्तव्य दक्ष आहेत, म्हणून तुमच्याशी भांडतोय मी, बरं का साहेब? हा, त्यामुळे एवढ्या दोन दिवसात विषय मार्गी लावा. नऊ तारखेपर्यंत किमान मला बातमी चांगली करू. जी बोला, ऐकू.
हॅलो, हां सर.
शंकर किती अशू महिलांना पण आज आपण आहोत सातारा नगर परिषद सातारा कार्यालयाच्या मुख्य द्वार प्रवेशद्वाराजवळ. गेल्या तीन वर्षापूर्वी सातारा नगर परिषदेच्या नगराध्यक्षा माधवीताई कदम यांना निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनामध्ये या आदिवासी महिला, आदिवासी पुरुष आहेत यांची शौचालयाची फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे आणि या महिला वर्गाची शौचालयाची अडचण तात्काळ दूर करावी या आशयाचं निवेदन आम्ही तीन वर्षापूर्वी माधवी कदम यांना दिलं होतं. आम्हाला अपेक्षा होती की पुरुषांपेक्षा महिलांच्या वेदना या महिला ज्या जाणतात या महिलांची अडचण दूर व्हावी. आदिवासी असले तर त्या महिला आहेत, नागरिक आहेत, म्हणून आम्ही कदमताईंना, माधवी कदमताईंना निवेदन दिलं होतं. मात्र खेदाने सांगावंसं वाटतं की माधवी कदम या भावना शून्य निघाल्यात. तीन वर्षानंतरही अद्यापही कुठल्याही पद्धतीत त्यांना साधं शौचालय एक युनिट भेटलेलं नाही. आणि सातारा ऐतिहासिक सातारा, ऐतिहासिक सातारा, राजधानी सातारा म्हणून आम्ही ऊर वाढवणारे, वाईट या गोष्टीचं वाटतं, सब रजिस्ट्रार ऑफिसच्या पाठीमागे राहणारा आदिवासी समाज, या समाजाला ऐन पावसाळ्यामध्ये शौचालयाची कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. त्यांना सब रजिस्ट्रार ऑफिसच्या पाठीमागून पोवई नाक्यापर्यंत जवळजवळ अर्धा किलोमीटर प्रत्येक महिलेला रिक्षा करून तीस रुपये खर्च करून शौचालयाला यावं लागतंय. मग लघवीचा प्रश्न असो किंवा शौचालयाचा प्रश्न असो, रोज या महिलांना तीस रुपये खर्च करून सब रजिस्ट्रार ऑफिस ते पोवई नाक्यावरती रिक्षा करून शौचालयासाठी यावं लागतंय, संध्याकाळी शौचालयासाठी यावं लागतंय. आजूबाजूला उघड्यावरती शौचालयाला बसण्याला यांना काही मर्यादा पडतात.
आणि तर खायला भेटत नाही.
मग आता पावसाळ्यामध्ये आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला, डासांचा प्रादुर्भाव उद्भवणार आहे, वेगवेगळ्या साथीचे रोग निर्माण होणार आहेत. मग या आदिवासी लोकांच्या आरोग्याचा प्रश्नाचं काय? म्हणून आज आम्ही मुख्याधिकारी सन्माननीय अभिजित बापट साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. मात्र त्यांना काही कामानिमित्त मुंबईला जावं लागले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी उपमुख्य अधिकारी आदरणीय दामले साहेबांबरोबर साधक बाधक चर्चा केली. या गोष्टीची तीव्रता त्यांच्या लक्षात आणून दिली, गांभीर्य लक्षात आणून दिलं आणि दामले साहेबांनी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून या लोकांचा शौचालयाचा प्रश्न दोन दिवसामध्ये तातडीने निकाली काढतो असं आश्वासित केलेलं आहे. आम्हाला खात्री आहे की उपमुख्य अधिकारी सुद्धा दोन दिवसामध्ये शौचालयाची व्यवस्था यांची दूर करतील. आमची मागणी आहे की ते कॉन्क्रीटचं जर असावं का बांधकाम तर अजिबात नाही. मुद्दा यांचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. ते फायबरचे चार युनिट बसवले, पुरुषांसाठी दोन आणि महिलांसाठी दोन, तरी सुद्धा आम्ही समाधानी असू. मात्र साहेबांनी दिलेल्या शब्दावरती आज रोजी आम्ही विश्वास ठेवलेला आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आठ तारखेपर्यंत या लोकांच्या शौचालयाची व्यवस्था न झाल्यास नऊ ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन आहे. त्या जागतिक आदिवासी दिना दिवशी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदा कांबळे, युवकचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे, आदिवासी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शंकरराव उईके, या ठिकाणी विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि पत्रकार आशुतोष वाघमोडे यांच्यासह नऊ ऑगस्टला आदिवासी दिनी या सातारा नगर परिषदेच्या आतमध्ये प्रवेश करून सगळी लोक संसार प्रपंच तिथंच थाटतील आणि इथल्या शौचालयाचा वापर करतील, जेणेकरून शौचालयाचा प्रश्नच उद्भवणार नाही. त्यामुळे नगरपालिकेला आम्ही आश्वासित करतोय की याची तात्काळ नोंद घ्यावी आणि नऊ ऑगस्टच्या अगोदर यांच्या शौचालयाची व्यवस्था करावी. अन्यथा फिर एक बार RPI सरकार म्हणून आंदोलनाचा निर्णय घ्यावा लागेल. याची गंभीर दखल घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान. चला या.